नाही, काही माध्यमातून असं आलं की कोण लोकसभेला उभारणार आहे, कोण आणि कोणत्या निवडणुकीला उभारणार आहे. पण मला जी माहिती मिळाली की तसं राजकीय विकासाचा कुठलाही मुद्दा नाही. त्यामध्ये एका नेत्याच्या प्रॉपर्टी कुठं अडकलेली आहे अडकलेली आहे तो विषय आहे आणि दुसरा नेता हा ईडीमध्ये अडकला होता.
संजय मंडलिकांचं अतिशय अज्ञान आहे. ईडीमधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झालेली आहे. एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये नाही. त्यापूर्वी सुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते. त्यामुळे यावेळेला सुटण्याची आवश्यकता साठी हे करण्याची आवश्यकता नव्हती. तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे. कारण त्यांच्या राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जमिनी आहेत की एखाद्या जमिनीच्या तुकड्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही. आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं, मंडलिक साहेबांचं काम किती, आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्यावर मी अजून बोलायला होतो, बात दूर दूर तक जाएगी. मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही, कारण त्यांनी आपलं तोंड आवरावं आणि त्यांनी सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे.